एखाद्या मित्रांचा जर ग्रुप असेल आणि त्या मित्रांच्या ग्रुपला काहीतरी आव्हानात्मक करायचं असेल आणि पुढे काहीतरी धोका असेल एखादा किंवा त्यामध्ये इजा होण्याची शक्यता असेल आणि तिथं जर एखाद्याची आई उभी असेल त्या ग्रुपमधली, तर ती आई आपल्या मुलाला आज कधीच म्हणणार नाही की तू सगळ्यात आधी जा. पण या देशाच्या, या मातीच्या इतिहासामध्ये एक आई अशी झालेली आहे, त्या आईने या महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा संकट आलं, अगदी जीव घेणं संकट असेल, तर इतरांना पुढे लावण्याऐवजी, त्यांच्याकडे असणाऱ्या इतर खरं तर सरदार मंडळीला पुढे लावण्याऐवजी आपल्या पुत्राला खऱ्या अर्थानं पुढे जाण्याचं धैर्य दिलं आणि ते आव्हान तू स्वीकारलं पाहिजे, त्याला तू पूर्ण उरला पाहिजे आणि तू हे सिद्ध केलं पाहिजे की या लढाईचं नेतृत्व करण्याची धमक तुझ्यात आहे. हा विचार एका आईनं दिला आणि म्हणून या महाराष्ट्राच्या मातीवर जेव्हा शाहिस्ता खान चालून येतो तेव्हा त्या शाहिस्ते खानाला कापण्यासाठी, त्या शाहिस्ते खानाला पळवून लावण्यासाठी रात्रीच्या अंधारामध्ये त्या लाल महालामध्ये जर ठरवलंच असतं तर एखादा कोणताही सरदार पाठवून त्याचा निकाल लावायचा किंवा प्रयत्न करून बघायचा. लगे आपला स्वतःचा पोटचा गोळा उद्या ज्याला राजा करायचाय त्यालाच कशाला पाठवायचा आहे, हा विचार सुद्धा त्या आईच्या जिजाऊंच्या मनात आला असता. पण हा विचार त्या आईच्या मनात आला नाही, हा विचार त्या आईच्या मनाला शिवला नाही. त्या विचारावरून त्या आईनं आपल्या मुलाला रोखलं नाही. त्या रात्रीच्या गर्भामध्ये त्या शत्रूला भिडण्यासाठी आऊसाहेब जिजाऊ आपल्या पुत्राला बळ देतात आणि आऊसाहेब जिजाऊ त्या लढाईसाठी स्वतः शिवाजी महाराजांना पाठवतायत, जा आणि त्या शाहिस्त्याला गार कर किंवा त्या शाहिस्त्याची धुळदाण कर आणि त्याला या महाराष्ट्रातून पळवून लाव. हे खऱ्या अर्थानं आऊसाहेब जिजाऊ सांगत असतील आणि शिवाजी महाराज ते आव्हान पेलतात आणि शाहिस्त्यावरती चालून जातात आणि शाहिस्त्याची बोटं याच मातीत कापली जातात, लाल महालात छाटली जातात आणि शाहिस्ता हा पुणे सोडून जातो, स्वराज्यावरचं संकट टळतं. असंच पुढचं उदाहरण आहे, हीच पुढची गोष्ट आहे की अफजल खानासारखं महान संकट या राज्यावरती चालून येतं, स्वराज्यावर चालून येतं आणि अफजल खान चालून आला. अफजल खानासारखा क्रूर कर्मा ज्याने शिवाजी महाराजांचा मोठ्या भावाची सुद्धा हत्या केलेली आहे. बघा, ज्या आईनं ज्या हैवानाकडून आपला एक पुत्र गमावलेला आहे तोच हैवान जेव्हा पुन्हा चालून येतोय स्वराज्यावरती तेव्हा ती आई आपला दुसरा पुत्र त्याचा सामना करायला पाठवते. सोपी गोष्ट नाहीये, खूप काही शिकण्यासारखं आहे याच्यामधून. हे साधं नाहीये. तोच शत्रू आहे ज्याने आपला पहिला पुत्र, पहिल्या पुत्राची हत्या केली आणि दुसऱ्या पुत्राला चालून आई त्या शत्रूवर पाठवते, अफजल खानावर पाठवते, थांबवत नाही की तू नको जाऊ, दुसऱ्या कोणाला तरी पाठवू, तुझ्या जीवाला धोका आहे, असं नाहीत म्हणत. अफजल खानावरती शिवाजी महाराज चाल करून जातात. शिवाजी महाराज त्या ठिकाणी गनिमी काव्याने अफजल खानाचा पुढचा इतिहास काय होतो आपल्या देशाला माहिती आहे, जगाला माहिती आहे. पण त्या संकटाच्या प्रसंगी ही आई खंबीरपणे मागं स्वराज्य सांभाळायला उभे राहते की जरी माझं काय बरं वाईट झालं तरी आई साहेब आऊ साहेब जिजाऊंना गादीवर बसवा आणि स्वराज्य चालवा. हे ज्या आईच्या समोर आपला पुत्र सांगतो त्याला न रोखता आई त्या शत्रूचा बिमोड करायला आपल्या पुत्राला पाठवते.
हे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं हे खूप मोठं धैर्य आहे की अशी आई त्यांना लाभली की आईनं त्यांना अशा वेळी थांबवलं नाही, अडवलं नाही, पराक्रम दाखवण्यासाठी त्यांना कुठलीही आडकाठी आणली नाही आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज म्हणून पराक्रम दाखवू शकले असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. हा प्रभाव आहे शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती आऊसाहेब जिजाऊंचा. हे महत्व आहे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं आऊसाहेब जिजाऊंचं. हे महत्व शिवाजी महाराजांनीही जपलं. आपल्या आईचं महत्व त्यांना माहित होतं, आपल्या आईची ताकद त्यांना माहित होती, आपल्या आईचा पराक्रम त्यांना माहित होता. काय की जर माझं काय बरं वाईट झालं तरी माझी आई एवढी सक्षम आहे की ते हे स्वराज्य सांभाळू शकते. आणि त्या आईला माहित होतं की शत्रू कितीही बलाढ्य असू दे पण माझा शिवबा त्याला धुळीस मिळवल्याशिवाय माघारी येणार नाही. हे आईचं आणि मुलाचं हे जे बॉन्डिंग होतं ते बॉन्डिंग साधं नाहीये. हे बॉन्डिंग या काळाला उत्तर देणार आहे. हे बॉन्डिंग इथल्या पुढच्या पिढ्यांना आदर्श असणार आहे. हे बॉन्डिंग आम्हाला कळलं पाहिजे आणि ते समजून घेऊया. हा प्रभाव आहे शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आऊसाहेब जिजाऊंचा, तो आम्ही समजून घेऊया. या जयंतीच्या निमित्तानं शिवाजी महाराजांचा जय जयकार करताना त्यांच्या आयुष्यावर असणारा हा मुख्य प्रभाव, मुख्य प्रवाह, विचारांचा प्रवाह आणि कृतीचा प्रभाव हा आम्हाला समजून घ्यावा लागेल. तो समजून घेऊया आणि आचरणात आणूया.